UMESH GHONGADE बोलतोय bakharlive मधून.
व्हेरी गुड ना.
येस. तुमचं खरं तर सुरुवातीला अभिनंदन, कारण राज्यभरात ज्या कारखान्याच्या निवडणुकीची प्रचंड चर्चा होती, दोन पवार एकमेकाच्या विरोधात लढत होते आणि खरं तर या निवडणुकीमध्ये शरद पवारांचं काय होणार, शरद पवारांच्या पॅनलचं काय होणार, अशी खूप चर्चा होती महाराष्ट्रामध्ये.
हो. हा. हो. हं, हं, हं.
आणि खरं अंतिम निकालामध्ये पवारांच्या पॅनलला भोपळा मिळालेला आहे असा एकूण निकाल सांगतो आहे.
हो, हो, हो,
आणि मला वाटतं अजित पवारांच्या पॅनलला 20 जागा आणि चंद्रराव तावरेंचा जो पॅनल होता त्याला 1 जागा मिळालेली आहे आणि पवारांच्या पॅनलला अगदी भोपळा मिळालेला आहे.
हो. एक. हं.
तर त्यांचं एकूण जे काही महाराष्ट्रातलं राजकारण आहे तर त्याच्यामध्ये पवारांना पहिल्यांदाच महाराष्ट्रात अशा प्रकारचा कदाचित पराभव थेट ते पॅनलमध्ये असताना स्वीकारावा लागला असेल.
हो, हो, हो. हं, हं. बरोबर आहे. हो.
पण तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. खरोखरची निवडणूक कशी झाली आणि 20-1ची जादू सांगा.
अभिनंदनाबद्दल मी आपले अत्यंत आभार मानतो. आम्ही सर्वांचेच मतदारांचे ऋणी आहोत.
येस.
20-1ची जादू. इथं अजितदादांचं काम, आदरणीय अजितदादांचं काम इतकं प्रचंड प्रमाणावर आहे आणि महाराष्ट्राचा एवढा व्याप सांभाळून देखील तालुक्याचा भाग झाला म्हटलं की बारामती तालुका, माळेगाव कारखाना, छत्रपती कारखाना, सोमेश्वर कारखाना, ह्या सगळ्या कारखान्याच्या सभासदांच्या प्रत्येक सभासदाचे काय इच्छा आहे, काय मागणी आहे, दादांचं बारकाईने लक्ष असतं.
हो. हो. बरं, बरं.
आणि माळेगावच्या 20,000 लोकांनी, सभासदांनी त्यांना मागणी केली, विनंती केली की दादा तुमचं महाराष्ट्रामध्ये साखर कामगाराचं, साखर कारखान्याच्या क्षेत्रामध्ये फार प्रचंड तुमचं योगदान आहे, तुम्हाला त्यात ज्ञान आहे आणि या ज्ञानाचा फायदा सामान्य माणसाच्या कुटुंबाला व्हावा असं सभासदाच्या, आणि त्याचं कुटुंबाचं उत्पन्न वाढावं, ते सुखी व्हावं अशी आमची इच्छा आहे.
हं. हं. हं, हं. हं.
आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढा आम्हाला थोडासा कारखाना वेळ द्या आणि ह्या कारखान्याचे चेअरमन पद आपण भूषवा.
हं. येस.
मला नंतर बऱ्याच लोकांनी, पत्रकारांनी विचारलं किंवा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना यांना गरज काय चेअरमन, काय साखर कारखाना चेअरमनची गरज काय?
हं. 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 हं.
मी म्हटलं त्यांनी परिस्थिती अशी आहे की त्यांच्या गरजेमुळे नाही त्यांनी निर्णय घेतला. तो सामान्य सभासदाच्या प्रपंचाला हातभार लावायचा, त्यांचं ऊसाचं उत्पन्न वाढवून द्यायचं, साखरेला भाव, साखर चांगल्या भावानं जायला अशी क्वालिटी तयार करायची, कमीत कमी खर्चात ऊसाचं कन्व्हर्शन साखरेमध्ये झालं पाहिजे आणि तो बचतीचा पैसा तोच लोकांना ऊसाच्या भावाने मिळाला पाहिजे, ही भावना आहे.
हं. हं.
आणि त्यांचे उपमुख्यमंत्री झाले तरी त्यांचे पाय जमिनीवर आहेत.
बरोबर. बरोबर.
अगदी लहान खुर्ची मला दिली तरी मी बसणार आहे, मला सन्मानानं माझ्या मतदारांनी दिली, माझ्या सभासदांनी दिली, त्याला फार
हो. पण जगताप साहेब, एक जगताप साहेब मला विचारायचं असं होतं की आम्ही बाहेरून जे बघतो ते बाहेरचे लोक, महाराष्ट्रातले पत्रकार असतील किंवा सामान्य लोक असतील, बारामतीत विधानसभेला अजित पवार निवडून आले, लोकसभेत अजित पवारांचा प्रचंड मोठा पराभव झाला.
हो.
पण शरद पवार हे सहकारातले महाराष्ट्रातले जाणते नेते आहेत. आज त्यांच्या एवढा सहकारातला आणि एकूण राजकारणातला जाणता नेता महाराष्ट्रात दुसरा नाही.
हो, बरोबर.
असं असताना सुद्धा लोकसभा विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या असतात, कारखान्याची निवडणूक वेगळी असते.
हो.
20,000 सभासदांनी पवारांना पराभूत केलं हे पचत नाहीये, म्हणजे मोठ्या पवारांना.
आता मतदाराला 17,549 मतदार होते.
बरं, म्हणजे एकूण झालेलं मतदान तुम्ही सांगताय?
जाणं नाही, मतदानाचा अधिकार असलेले.
ओके, 17,500 एकूण.
ते सभासद झाल्यानंतर त्याला 3 वर्षानंतर मग अधिकार येतो मतदानाचा.
बरं बरं बरं. पण मग मी आता जे म्हटलं तुम्हाला, जे विचारलं की पवारांचा पराभव हा पचनी पडत नाहीये, तर एकूण सहकारातल्या माळेगावचं नाव, कारखान्याचं नाव खूप मोठं आहे, जुना कारखाना आहे, त्याची परंपरा मोठी आहे, दर चांगला दिला जातो.
हो हो.
तुम्ही म्हटलं तसं शेतकऱ्यांचं हित बघणारे अजित पवार आहेत म्हणून तुम्ही म्हणता की ते निवडून आले.
हा, म्हणून ते
पण या आधी सुद्धा चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांची सत्ता होती मला वाटतं 15 ते 20 या काळामध्ये.
हो होती.
तर त्या काळातला कारभार सुद्धा तसा चांगला होता ना?
नाही, तो काय त्यांचा व्यवस्थित लोकांच्या अपेक्षेप्रमाणे कारभार झाला नाही आणि म्हणून त्यांना मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना लोकांनी नाकारलं.
बरं बरं.
आणि आता देखील तीच अवस्था आहे.
हम्म.
त्यांनी 4 लोक जे त्यांनी निवडून दिले, 4 लोक निवडून दिले, त्यातला एक संचालक परत आमच्या गटात येऊन मिळाला.
हम्म. बरं
तिघ जण ते काम करत होते. तिघांमधले एक संचालक 3 वर्षे कधीही मिटिंगला आले नाही.
बरं.
दुसरे चंद्रराव तावरे संचालक ते कधीही 5 वर्षात मिटिंगला आले
म्हणजे एक रंजन तावरेच बघत होते कारखाना.
नाही. रंजन तावरे मिटिंगलाच येत नव्हते 3 वर्षे आमच्या काळात आता.
बरं बरं बरं, तुमच्या काळात, सॉरी. ओके ओके, हां हां.
हा, म्हणजे ह्या अलीकडची 5 वर्षे जर संपतायत आता संपली निवडणूक झाली, त्यामध्ये कोही मिटिंगला एक संचालक 5ही वर्ष निवडून आले नाहीत, म्हणजे मिटिंगला आले नाहीत.
हो हो, या काळात. हो, मीटिंगला आले नाही.
आणि रंजन तावरे जवळजवळ सुरुवातीचे 3 वर्षे मिटिंगला येत नव्हते. रजेचा अर्ज द्यायचा आणि ते रजा मंजूर व्हायची, ते पुढे जायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. पण हम्म,
ते मी माझं त्यांना म्हणणं कसं होतं, तुम्हाला नाकारले आणि नाकारण्याच्या मध्ये तुम्हाला मतदान केले.
हम्म,
17 लोक आमचे निवडून दिले अजितदादांचे आणि 4 लोक तुम्हाला 4 लोकांना आमच्यापेक्षा कदाचित 4-2 मतं तुम्हाला जास्त दिली.
हम्म, हम्म.
हे मोलाच्या मताचं योगदान तुम्हाला पदरात टाकलेलं आहे आणि तुमच्यावर जबाबदारी, तुम्ही विरोधात राहा, विरोधात ह्याच्यावर लक्ष ठेवा.
बरोबर बरोबर.
सभासद प्रपंचाला कुठं फटका बसतोय का?
हम्म.
तर तुम्ही मिटिंगलाच आला नाही, मग तुम्ही आता काय बोलताय?
बरोबर.
आता तुम्ही मिटिंगलाच नाही म्हणलं तुमचा सहभागच नाही कुठं. एवढ्या मोठ्या लोकांचा इतक्या प्रचंड प्रमाणात मतदान केलेलं, त्या मतदानाचा अवेअर केला.
बरं. पण बाबूसाहेब, मला पुन्हा एकदा लोकांच्या, महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये जी एक उत्सुकता म्हणू किंवा या निकालाविषयी एकूण जे लोकांना जे वाटतं की एवढ्या मोठ्या पवारांचा एकही संचालक निवडून न येणं हे थोडंसं पचनी पडत नाही. काय नेमकं काय झालं? इतकं काय तुम्ही असं केलं की त्यांचा एकही संचालक निवडून नाही आला?
बघा, दादांचा स्वभावाने काम असं आहे की दादा पहाटे 5ला उठतात.
हं, हं.
परवा इथून आमच्या इथं एक वाडी आहे, तिथून 2 वाजता आणले दादा, आणि घरी गेल्यानंतर 5 वाजता उठून ते 6, 6:30, 6 वाजता तयार झाले.
बापरे! बरं. बापरे! बरं.
एका आमच्या कार्यकर्त्याला 5:45 सकाळी व्हिजिट दिली.
हं, हं.
म्हणजे हे प्रचंड काम आहे त्यांचं पहाटेपासून रात्रीपर्यंत, आणि ह्या कामाशिवाय काही करत नाहीत.
हं,
स्पष्टपणे बोलणार, खऱ्याला खरं, खोट्याला खोटं, जवळचा लांबचा नातेवाईक असला कसलाही भेदभाव नाही कधी.
हं,
आणि प्रत्येक माणसाला हसतमुख स्वीकारणार, त्याचा कागद लगेच भरणार, वाचणार, त्याचे निर्णय लगेच डायव्हर्ट करणार, हे तुम्ही हे करा आमच्याकडे फोन करा, तुम्ही हे करा आमच्याकडे फोन करा, लगेच त्याचे म्हणजे डिस्पोजल लगेच होणार ते.
हं. बरं. आता चेअरमन पुन्हा कोण?
हा,
तुम्ही होणार की कोण होणार? नेतृत्वाला
चेअरमन दादाच होणार ना.
चेअरमन स्वतः दादा हो, म्हणजे दादा म्हटले तसं होणार.
हो हो, निश्चित.
म्हणजे आम्हाला असं वाटलं की दादा हे निवडणुकीच्या बरं.
नाही नाही, 100% 100%. मी आता बोललोय तुमच्या आता बोललोय चेअरमनला.
बरं, बरं. मला असं आमचा समज असा होता की आम्हाला असं वाटतं की हा राजकारणाचा निवडणुकीचा भाग म्हणून दादा म्हणत होते मी होणार चेअरमन.
नाही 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 नाही, तसं ते करणार, त्यांना लोकांना सगळ्या समाजाने शब्द दिला, ते शब्दाला ते जाणार.
अच्छा, म्हणजे दादा चेअरमन होणार.
हो, 100% दादा चेअरमन.
आपला कारखान्याविषयी थोडंसं विचारतो. आपण किती गाळप क्षमतेचा कारखाना आहे?
आपली क्षमता आहे 7,500 टन,
बरं, बरं, बरं.
24 तासामध्ये 7,500 टन, परंतु आपण गाळतो साधारणपणे 9,000 ते 9,500 टनचा गाळतो.
बरं. बरं, बरं, बरं. ओके. आणि गेल्या वेळचा काय दर आहे गेल्या हंगामातला?
गेल्या हंगामात 3636 रुपये महाराष्ट्रामध्ये, देशात हायेस्ट आहे
हा महाराष्ट्र 3636 हा देशातला हायेस्ट दर होता.
3636 प्रत्येक टनाला.
बरं, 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 बरं.
आणि या वर्षाचा देखील जो ऍडव्हान्स दिलाय ते 3332 रुपये अजून कुठल्याही कारखान्याला महाराष्ट्रात दिला नाही.
बरं. ओके, म्हणजे जो 3636 मधला तुम्ही 3332 ॲडव्हान्स दिलेला आतापर्यंत.
हो, नाही, 36 पूर्ण दिले ते.
पूर्ण दिले. Okay, okay.
आणि आता चालू हंगाम जो संपला, हा चालू हंगाम संपला, त्या हंगामामध्ये काय पैसे आता ऍडव्हान्स देतो आपण, तर आम्ही ते प्रत्येक टनाला 3332 रुपये ऍडव्हान्स दिलाय.
Okay, okay. हां, हां. सॉरी. ओके. चालू. बरं, बरं, बरं. ओके. बरं, बरं, बरं.
आणि आता दीपावलीच्या दरम्यान आपण फायनल पेमेंट करतो.
ओके.
ते अजून फायनल पेमेंट आपल्याला करायचं आहे. हा पण चांगला त्या दरम्यान चांगला भाव असेल.
हं, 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 हं. Okay, okay. Yes. खूप अभिनंदन तुमचं पुन्हा एकदा.
हो, Yes yes yes, okay.
आणि महाराष्ट्रामध्ये जी काही या सगळ्या निवडणुकीची चर्चा होती ती पवारांच्या, अजित पवारांच्या विजयानं ती चर्चा आणखी रंगलेली आहे.
हो
कारण रंगलेली असं मी का म्हणतो, तर दोन पवार एकमेकांच्या विरोधात लढले आणि मोठ्या पवारांचा पराभव झाला.
हो, <laughs> झालंय झालंय तसं.
हा महाराष्ट्रात एकूण राजकारणात चर्चेचा विषय निश्चितपणे आहे.
कारखान्याचा लोक सगळा अभ्यास करून कारखान्यामध्ये सध्या कोण कार्यरत आहे, कोणाचं काम आहे, आपला फायदा, आपलं प्रपंचाला दोन पैसे कोण देणार वाढवून, या दृष्टीनं लोक मतदान करतात.
बरोबर.
आणि साहेबांचे स्वतःचे इन्व्हॉल्वमेंट फार नव्हती काय, ते इथल्या लोकल कार्यकर्त्यांना हा पॅनल केला होता आणि त्यामुळे तो भाग महत्वाचा आहे.
येस. बरं, बरं. बरं, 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 बरं. बरोबर, बरोबर.
इथं काय तर साहेबांची स्वतःची इन्व्हॉल्वमेंट नव्हती, कोणाची नव्हती, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं.
ओके, ओके, ओके. म्हणजे साहेबांच्या नावाचं पॅनल होतं, पण कार्यकर्ते होते साहेबांचे, पण साहेबांची पवार साहेबांची फार इन्व्हॉल्वमेंट नव्हती असं तुमचं म्हणणं आहे.
ठीक आहे. हा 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 इन्व्हॉल्वमेंट नव्हती. त्यांनी बोलून पण दाखवलं होतं, हे असं करायला नको होतं, हे चर्चा करून हा भाग संपवायला पाहिजे होता, असं व्यक्त झाले मध्यंतरी निवडणुकीच्या आधी 2-3 दिवस.
बरं. ओके. बरं, बरं. ओके, ओके. Yes, yes. तरी पण तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन, कारण तुम्ही म्हटला तसं सर्वाधिक दर देणारा कारखाना आहे.
Yes yes.
तुम्ही दर दिला तर शेतकऱ्यांचाच फायदा आहे.
हो हो हो.
असंच उत्तरोत्तर तुमच्या आणि शेतकऱ्यांची, कारखान्याची, सगळ्यांची प्रगती हो. शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Yes.
आपण वेळ दिला, आपुलकीने चौकशी केली आणि मार्गदर्शन केलं, खूप धन्यवाद.
Yes. Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.